जय श्रीराम मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आपण शेगावला मुक्काम थांबलो होतो. मग सकाळी 7 वाजता उठलो, फोन चार्जिंगला लावला आणि हातपाय धुवून रेडी झालो, कारण आपण इथं मुक्काम राहणार होतो हे आपल्याला माहितीच नव्हतं राव. माहिती असतं तर घरूनच कपडे आणले असते. मग तयारी झाल्यावर आम्ही बाहेर आलो तर बाहेर चांगलीच पोलीस प्रोटेक्शन थांबली होती राव, कारण आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब पण इथेच मुक्काम थांबले होते. मग तिथून आम्ही शेगाव रेल्वे स्टेशन समोर चहा घ्यायला आलो. खलीद भैया माघार आलो होते, मग ते पण आले. मग तिथं गरम गरम चहा घेतला आणि चहा घेऊन झाल्यावर आम्ही आलो रेस्ट हाऊसवर. मग त्यांची तयारी झाल्यावर गजानन महाराजांच्या मंदिरावर आलो, दर्शन केलं. दर्शन झाल्यावर नाश्ता करायला आलो, नाश्ता केला. नाश्ता करून झाल्यावर आम्ही निघालो खामगाव. मग खामगावच्या रेस्ट हाऊसवर आलो. तिथं आल्यावर चहा घेतला, तिथं 2-3 तास आराम केला. आराम करून झाल्यावर आम्ही येऊन गाडीत बसलो. खलीद भैयाने कधी आम्हाला बुलढाणा आणून सोडलं कळलंच नाही राव. मग आम्ही साहेबांच्या घरी आलो आणि सगळ्यांना बाय बोलून मी आलो डायरेक्ट एटीएम वर. तिथून रक्षाबंधनला लाडक्या बहिणींसाठी पैसे काढून घेतले. एटीएम मधून पैसे काढून झाल्यावर मी आलो डायरेक्ट जयस्तंभ चौक मध्ये. तिथं मावसा, ताई आणि किंजल थांबले होते. आणि हे काय मी पहिल्यांदा बघतोय राव, मोठी मुलगी सोबत आहे आणि छोटा मुलगा घरी. आपल्या भासाला एकटाच घरी ठेवून आले राव. मग तिथून ताई आणि किंजलला घेऊन मी आलो नाश्ता करायला. नाश्ताच्या दुकानावर आलो, नाश्ता केला. नाश्ता करून झाल्यावर आम्ही घरीच निघत होतो तर हे आपले काकाश्री भेटले आणि भागवत दादा पण. मग आपल्या फॅमिलीला पण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलं. तिथून मी आलो डायरेक्ट पेट्रोल पंपावर. तिथून आपला मित्र अवीकडून पेट्रोल भरून घेतलं आणि तिथून डायरेक्ट खडकी आलो. तिथं कपडे वगैरे चेंज केले आणि आपला भासा आणि ऋषभला घेऊन आम्ही आलो डायरेक्ट आपल्या गावात, म्हणजेच नाईक नगरला. मग मी आपल्या गावात आलो आणि पहिले आपला भाऊ विपुलच्या घरी आलो. तर हा आपला खडकीचा भासा घरी येल होता. मग आपल्या भासाला व्हिडिओमध्ये घेतलं. तेवढ्यातच ताई म्हणे की चाल मी तुला राखी बांधून देते म्हणे. मग ताई जवळून राखी बांधली आणि आपला भासा विराट सोबत थोडी मस्ती केली. आपला भासा तर लय डेंजर आहे हो. मग आया आणि ताईचं काम झाल्यावर चला मग मित्रांनो, आजसाठी एवढंच. आणि हा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो पण करून घ्या. तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.